बुलेटिनमध्ये स्वागत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या व्हॉट्सअप chatbot या सुविधेचं लोकार्पण होत आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे लोकार्पण होत आहे. त्याचं थेट प्रक्षेपण आत्ता आपण बघणार आहोत, कारण तो कार्यक्रम आत्ता सुरू आहे, तो सोहळा आत्ता सुरू आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेद्वारे देण्यात येणाऱ्या विविध ऐंशी पेक्षा अधिक सोयी सुविधा याची माहिती नागरिकांना त्यांच्या मोबाईल व्हॉट्सअपद्वारे मुंबईकरांना मिळणार आहे आणि त्याचाच कार्यक्रम होतो आहे.
This initiative, uh, which has been inspired by our Chief Minister
व्हीसीद्वारे हा कार्यक्रम होतो आहे.
and this initiative is going to transform the way municipal councils or the civic bodies extend their services.
लोकार्पण काही क्षणामध्ये होईल. WhatsApp chatbot चं लोकार्पण आहे.
आणि म्हणून आजच्या या ऑकेजनला हे आजचं व्हॉट्सॲप chatbot हे ह्याचं जे लॉन्चिंग आपण केलेलं आहे ते खूपच एक आनंददायी गोष्ट आहे असं मला वाटतं.
महापालिकेच्या ज्या ज्या योजना असतील मुंबईकरांकरता, मुंबईशी संबंधित ज्या काही योजना असतील त्याची सर्वतोपरी माहिती या व्हॉट्सअप chatbot मध्ये उपलब्ध असेल.
We all know that B M C, the Mumbai Municipal Corporation, has always been at the front as a, a front runner of uh, technologies in order to extend its services to citizens and in order to improve its efficiency. जेव्हा जेव्हा सिटीजन सर्व्हिसेस असतात किंवा त्यांचं कामकाज असतं, या सगळ्यामध्ये आपल्या सेवा जास्तीत जास्त कार्यक्षम करण्यासाठी मुंबई महापालिकेने फार सुरुवातीपासून आय टीचा अत्यंत प्रभावी वापर केला. And it is quite evident in its use of the high end platforms like E R P or G I S. आपली सिटीजन फॅसिलिटेशन सेंटर्स आहेत किंवा सगळ्या वेब बेस्ड सर्व्हिसेस आहेत, प्रॉपर्टी टॅक्स पासून जेवढे जेवढे टॅक्स भरणे आहेत, ज्या आपल्याला सर्व्हिसेस बर्थ सर्टिफिकेट पासून ते लायसन्सेस पर्यंत ज्या ज्या आपल्याला सर्व्हिसेस बीएमसी देते त्या सगळ्या आपण ऑनलाईन करण्याचा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यामुळं be it ease of doing business or be it ease of living, या सगळ्यामध्ये टेक्नॉलॉजी आणून आपण या सर्व्हिसेसच्या क्वालिटीमध्ये ट्रान्सफॉर्म करण्याचा प्रयत्न सातत्याने केला. आणि हे जे आपली इव्हॉल्वमेंट आहे, हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे, त्याचाच आज एक पुढचा टप्पा म्हणून आपण हे व्हॉट्सॲप chatbot आज लॉन्च करण्याचा प्रयत्न करतोय, ज्याच्यामधून ज्या ज्या सर्व्हिसेस मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन लोकांना देते त्या सर्व्हिसेस त्यांना त्यांच्या फिंगर टिपवर अवेलेबल होणार आहेत. कारण आपल्याला माहिती आहे की मोबाईल फोनचा वापर आणि व्हॉट्सअपचा वापर हा फार मोठ्या प्रमाणावरती भारतामध्ये आणि सिटीजन्समध्ये होतो आणि त्यामुळं या सर्व्हिसेस लोकांना सहजी उपलब्ध व्हाव्यात यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. आणि आपल्या आतापर्यंत I T enabled services वापरून नागरिकांचं जीवन सुसह्य करण्याचे जे प्रयत्न झाले, आता गेली दोन वर्ष आपण कोविडचा सामना करतोय, पण या काळामध्ये सुद्धा ज्या धडकपणाने मुंबई महापालिकेने या कोविडला सामोरं गेलेली आहे त्याच्यामध्ये I T enabled सर्व्हिसेसचा किंवा त्या प्रकारच्या इनिशिएटिव्हचा पण खूप मोठा वाटा होता आपल्याला माहिती आहे. मग डाटा अनालिटिक्स असेल, ए आयचा वापर असेल आणि ज्या पद्धतीचं इन्फॉर्मेशन डॅशबोर्ड आपण या काळामध्ये केले ते सगळ्या भारतामध्ये अप्रिशिएट झाले आणि त्याचा आपल्याला खूप इफेक्टिव्ह अशा डिसिजन मेकिंगसाठी फायदा झाला. आणि त्याचाच आज त्या सगळ्या प्रयत्नांचा भाग म्हणून आपण हे व्हॉट्सॲप chatbot आज लॉन्च करतोय. या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देते. हे सर्व गेले काही महिने यासाठी जे प्रयत्न I T टीमनी, आमचे कन्सल्टंट्स आणि व्हॉट्सअप टीमच्या बरोबर जे प्रयत्न केले त्या सर्वांसाठी मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देते. आणि ह्या सगळ्या सर्व्हिसेस ज्या आहेत, आपण एक हा प्लॅटफॉर्म फक्त आज लॉन्च करतोय, पण त्याच्या बॅकएंडला महापालिकेची सर्व विभाग गेली अनेक वर्ष वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या सर्व्हिसेसचं डिजिटायझेशन करण्याचा प्रयत्न करतात किंवा ज्या सर्व्हिसेस लोकांना सहजपणे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतात, त्या सगळ्याचं कल्मिनेशन आज या प्लॅटफॉर्ममध्ये होणार आहे.
मुख्यमंत्री uddhav thackeray या महापालिकेच्या एका कार्यक्रमामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी झालेले आहेत. व्हॉट्सॲप chatbot याचं लोकार्पण केलं जात आहे.
आणि त्यामुळे नागरिकांचा
म्हणजे मुंबईतल्या मुंबईशी संबंधित सगळ्यांना मुंबई महापालिकेतर्फे ज्या सोयी सुविधा दिल्या जातात त्याची माहिती व्हॉट्सॲपवर मिळणार आहे.
या सर्वांसाठी तुम्हाला ग्रेटफुल.
नांदेड जिल्ह्यातली बातमी आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झालेली आहे. मुखेड तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे. बारहाळी या परिसरामध्ये पाऊस आणि गारपिटीची तीव्रता अधिक होती. पाऊस आणि गारपिटीमुळे शेतात कापून ठेवलेली तूर भिजलेली आहे. अनेक शेतकऱ्यांचं यामुळे नुकसान झालेलं आहे. एका बाजूला मुसळधार पाऊस आणि दुसरीकडे गारपिटीचा तडाखा कसा बसलाय त्याची दृश्य आपण बघतो आहोत. तातडीनं आर्थिक मदतीची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. वादळी वाऱ्यासह कसा पाऊस पडून गेलाय त्याची नांदेडमधली ही दृश्य आहेत. जनजीवन पुरतं विस्कळीत झालेलं आहे. शेतात पाणी आहे, त्याचबरोबर काढून ठेवलेलं तुरीचं पीक पूर्ण भिजलेलं आहे. या सगळ्या घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताजे अपडेट्स, सगळ्या नव्या घडामोडी बघण्याकरता news eighteen Lokmat dot com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक ट्विटरवर आम्हाला फॉलो करा आणि कुठल्याही परिस्थितीत घरातून बाहेर पडाल तर मास्क लावायला विसरू नका. सोशल डिस्टन्सिंग पाळा, हात सतत धुवत राहा किंवा सॅनिटाईज करत राहा. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.